महाराष्ट्राची कुलस्वामी तुळजाभवानी, हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवराय, आखिल भारतीय छावा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष तथा मराठ्यांचे क्रांतीसूर्य अण्णासाहेब जावळे पाटील यांना प्रथम मानाचा मुजरा करतो. मित्रांनो, सोळा एप्रिल या रोजी क्रांतीसूर्य अण्णासाहेब जावळे पाटील यांची जयंती आहे. त्यानिमित्त आज जवळपास हा पाचवा जिल्हा आहे माझा. पूर्ण मराठवाड्यात बैठका घेऊन प्रत्येक जिल्ह्यातील आढावा घ्यायचा आणि अण्णासाहेब जावळे पाटील यांची जयंती मोठ्या थाटामाटात आपल्याला करायची. त्या अनुषंगाने आता उद्याच्या सोळा तारखेला जयंती जी आहे ती आपण जवळ असल्यामुळं तुम्ही त्या ठिकाणी येऊ शकता. पण सांगायचं म्हणजे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांनी क्रांतिसूर्य अण्णासाहेब जावळे पाटील स्वतंत्र मराठवाडा आपलं महामंडळ जे स्थापन केलं आणि त्याची घोषणा केली, पण अंमलबजावणी झाली नाही किंवा महामंडळ अजून कार्यरत नाही. त्यासाठी अजून आपल्याला तारीख निश्चित झाली नाही. अण्णासाहेबांच्या जयंतीनुसार एकतर मुंबई किंवा लातूर या ठिकाणी आज जे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची तारीख घेऊन आपल्याला त्या ठिकाणी मोठा कार्यक्रम आयोजित करायचा आहे आणि संघटनेची ताकद आपल्याला दाखवायची कुठंतरी शासन दरबारी. कारण आपण आतापर्यंत बघितलं, आपण खूप आंदोलन करतो, मोर्चे काढतो, सभा घेतो, पण आपण कुठेही लिहित नाही. कारण कुठेतरी लिहिल्याशिवाय आपला इतिहास, अण्णासाहेबांचा इतिहास लोकांना कळणार नाही. त्यासाठी अण्णासाहेब जावळे पाटील हे कोण होते आणि त्यांचं कार्य काय होतं हे शासन दरबारी आपलं लिखित स्वरूपात असलं पाहिजे. त्यासाठी अण्णासाहेबांच्या नावानं शेतकऱ्यासाठी, गोरगरिबासाठी, विद्यार्थ्यांसाठी एक स्वतंत्र महामंडळ जे स्थापन होणार आहे, त्या अनुषंगाने माझे आपले मुख्यमंत्री ज्यावेळेस आपला वेळ देतील, येत्या दहा दिवसामध्ये आपला कार्यक्रम ठरेल. अण्णासाहेब जावळे पाटील यांच्या जयंतीनिमित्त आपला तो कार्यक्रम घ्यायचा आहे. त्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने आम्ही प्रत्येक जिल्ह्यात जाऊन आढावा बैठक घेत आहोत आणि कार्यकर्त्यांना फक्त एवढीच सूचना आहे की ज्यावेळेस आपली तारीख कळेल त्यावेळेस कार्यक्रमाच्या अनुषंगाने आपल्या जिल्ह्यातून शेकडो कार्यकर्ते त्या ठिकाणी आले पाहिजे आणि आपण पुढील तयारीला जोमाने लागावे. ज्यांची आज निवड झाली त्यांना पुढील काळात चांगलं कार्य त्यांच्या हातून घडो एवढी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय छावा.